नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्व आता आज किचन काढलंय, तर भरपूर असे डब्बे काढले घासायला. तर सगळं आता इथं वाळणाचे जे पदार्थ आहेत तर इथंच ठेवलेत ते आता घरात, कारण बाहेर ऊन नाही, खूप असं ढग आलेलं आहे. तर मग आता इथं ठेवलेत ते आणि सगळे डबे काढलेले आहेत घासायला. तर बरेचसे डबे घासलेत आता आणि झाकणं हे राहिलेत. तर ही जी गॅलरी आहे ना, तर ती पूर्ण आम्ही धुण्यासाठी आणि भांड्यासाठीच ठेवलेली आहे. तर इथं मस्त अशी कुंडी केलेली आहे भांडे घासण्यासाठी. तर छान असं सर्व धुणं पण वाहतं आणि पाऊस असला तरी पण पाऊस लागत नाही धुण्याला. तर या गॅलरीचा भरपूर असा आम्हाला उपयोग झाला आहे. तर आता एवढे डबे राहिलेत घासायचे अजून. तर ज्योती काढते खाली किचन. तर चला तोपर्यंत मी आता राहिलेले सर्व डबे घासून घेते. तर ही रूम पण काढली मस्त अशी. तर बघा किती स्वच्छ झालंय सगळं आपलं घर. शेतातला लसूण एवढाच राहिलाय आता. ही गॅलरी पण स्वच्छ अशी झालेली आहे मस्त. आमच्या पिल्लाला आज सुट्टी आहे, तर आमच्या पिल्लू पण घासू लागतंय आज बाटल्या.
नदीला वा
नदीला पाणी आलं आहे ना, आमच्या इकडं लय पाऊस झाला रात्री, नदीला पाणी आलंय, त्याच्यामुळे मुलांच्या शाळेला सुट्टी दिली.
हा आज.
या मसाल्याच्या बाटल्या आहेत, तर यामध्ये मसाला एकदम आहे ना चांगला राहतो, वास पण त्याचा टिकून राहतो. तर आम्ही अशा पद्धतीने या मसाल्याला आहे ना बाटल्या केलेल्या आहेत. पण आता आपण जेव्हा घासतो ना सर्व भांडे, तर त्यावेळेस या कशा घासायच्या हा प्रश्न पडतो. तर पहा, आम्ही असा ब्रश आणलाय बाटल्या घासण्यासाठी. तर या ब्रशनी ना मस्त अशा बाटल्या पहा आतून अशा घासता येतात. सगळीकडून बाटली चकाचक निघते, वरून सुद्धा बाटली घासता येते. मस्त चकाचक, एकदम चकाचक बाटली निघाली. तर बघा, तर आठ दिवसापासून आहे ना सारखा पाऊस चालू आहे. तर घरातले कामं कसं करावं, कपडे पण धुवायचे राहिलेले आहेत भरपूर. तर आपण नवरात्रीसाठी सर्व घर स्वच्छ करीत असतो, पण आता पावसामुळं धुणं पण वाळत नाही आणि धुणं ओलं पण करावं वाटत नाही. तर इथं आता आहे ना सर्व ज्योतीने किचन ट्रॉल्या ते सगळं बाहेर काढून ठेवलंय आणि ती लागलेली आहे किचनच्या स्वच्छतेला. तर ज्योती इथं किचनची स्वच्छता करते तोपर्यंत मीही तिला मदत करू लागणार आहे, कारण काय होतं वरती उभं राहावं लागतं, पाय घसरला तर थोडीशी काळजी घ्यावी लागते. त्याच्यामुळे दोघी दोघीही मिळून किचन साफ करणार आहोत आणि नंतर किचन ट्रॉल्याही साफ करणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आता घरातली स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे सर्व.
नवरात्री, दसरा, दिवाळी म्हणलं ना तर ही सगळं साफसफाईचे कामं असतातच. आणि आता ह्या किचन ट्रॉल्या घरामध्ये सर्व आपण करत असतो फर्निचर, तर हे स्वच्छ ठेवलं ना तर चांगलं दिसतं.
तर मैत्रिणींनो, मी आता चालले इकडं. तर आज बार्शीचे पित्र आहेत आणि पितृजेवणाचं आमंत्रण आहे. तर म्हटलं चला आता सगळं आवरलं आहे घरातलं, किचन पण आवरलं आहे आणि अजून आता भांडे लावायचे राहिलेत, घासायचे झालेत आत्ता आणि किचन पण धुवून झाले. तर आता बारीक सारीक भांडे घासायचे झालेत आणि फक्त आता संध्याकाळी दुपारी किचन लावू. तर चला.
तर आमच्या भागामध्ये खूप मोठे मोठे असे पितृजेवण होत असतात. तर सगळ्या सर्वांना बोलवतात. तर माझे हे चुलते आहेत, काका काकी आहेत, तर त्यांनी मला बोलवलेलं आहे पितृजेवणासाठी. तर इथं सगळ्या भावजया आहेत, त्या आलेल्या आहेत स्वयंपाक करायला आणि सर्वांची चालू आहे तयारी. तर खूप असे लोक पण जेवून गेलेले आहेत. तर ह्या दोन्ही माझ्या काकू आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मोठे मोठे पित्र आमच्या भागामध्ये होत असतात. तर सर्व असे मदत करत असतात एकमेकांना. आणि तर आता थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता आम्हाला जेवण करायचं, जेवण झाल्यावर जाते घरी. घरी खूप असं काम वाट बघतंय. तर दुपारी खूप छान असं ऊन पडल्यानंतर सगळे डबे आपले व्यवस्थित असे सुकलेले आहेत.
मुंग्या झाल्या साखरेत.
तर आता यामध्ये पुन्हा आपल्याला भरून ठेवायचं आहे रिकामं केलेलं सर्व सामान. तर हा खूप मोठा गृहिणींसाठी टास्क असतो, डबे रिकामे करून घासायचे, वाळवायचे, पुसायचे आणि पुन्हा ते भरून ठेवायचे. तर हा खूप मोठा टास्क असतो. कारण काय होतं, डबे रिकामे करून घासायला कंटाळा येत नाही, पण पुन्हा डबे भरून ठेवायचा खूप असा कंटाळा येतो. तर कुरडया, पापड्या, शेवया हे सर्व पदार्थ आता डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि पुन्हा आता हे डबे आपण उन्हामध्ये ठेवून देऊया, कारण खूप छान ऊन पडलेलं आहे. तर पावसामुळे थोडेसे सादळले जातात हे पदार्थ, तर त्यामुळे डबे उन्हामध्ये ठेवून देऊ. आणि पुन्हा पुन्हा डब्यांना ऊन द्यायला पण होत नाही उन्हाळी पदार्थांना. तर बाहेर खूप छान ऊन पडल्यामुळं काय केलं, पटपट हे पदार्थ दोघींनीही भरून घेतले डब्यामध्ये. तर गृहिणींना सर्व बारीक सारीक सर्व हे कामं केले नाही तर सर्व डब्यामध्ये आळ्या किडे होतात, किंवा एखाद्या गृहिणीचं जर घरामध्ये लक्ष नसलं तर एकदम घरामध्ये उकिरडा होऊन जातो. तर आपण वेळच्या वेळेला हे सर्व केलंच पाहिजे कामं. आणि नवरात्रीचं जे आपण घरात स्वच्छता करतो ना ते यासाठी आहे. पहिल्यापासून आपल्या पूर्वजांनी नियम जे काढलेले आहेत ना ते यासाठी वर्षातून दोन वेळेस आपण पूर्ण असं घरदार स्वच्छ केलं पाहिजे, तर आपल्या घरी लक्ष्मी टिकते. आणि तर ज्योतीने पूर्ण अशा किचन ट्रॉल्या, लहान सहान भांडे हे सर्व घासलेले आहेत आणि मस्त असे वाळलेले पण आहेत. तर पुढच्या गॅलरीमध्ये ऊन येतं भरपूर. आणि साखरेमध्ये ना काळ्या मुंग्या झालेल्या होत्या.
तर सगळे डबे घासायला काढलेत, पण साखरेच्या साखरेला अशा मुंग्या लागल्यात काळे. डब्यात भरून ठेवायचे सगळं. तर सगळे डबे घासून आणि सगळे वाळवणाचे पदार्थ भरून ठेवलं इथं पत्र्यावर. आता ऊन छान पडले तर वाळून जाते. अजून भरपूर असं सामान राहिलंय. आज किचन काढलंय तर भरपूर असे डब्बे काढले घासायला. आणि आता सर्व सगळं भरसर पण केली, तर आज जरासं ऊन पडलंय, तर एकदम मस्त वाटतंय आज. आता सगळं आबाळ फटफटलंय आणि छान असं ऊन पडलंय. तर आता डबे पण भरून ठेवलेत आणि किचन पण साफ केलंय व्यवस्थित असं. तर आता वाईट फक्त एवढंच वाटतं का आता खूप असं जलप्रलय चालू आहे सगळीकडं आणि आपल्या ज्या भगिनींचे संसार वाहून गेलेत, तर काही काही माणसंही घरातले वाहून गेलेत, तर या गोष्टीचं खूप असं वाईट वाटतं. आणि आपण यामध्ये भाग्यवान ठरलेलो आहोत. तर <clears throat> तर ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, ज्यांची माणसं गेलेत ना, तर त्यांच्यासाठी खूप असं हळहळ करण्याचे दिवस आहेत आता. पण तरीही आपण आता नवरात्रीजवळ आलेली आहे आणि आपल्याला अंबाबाईंनी संधी दिलेली आहे जगण्याची, सर्व काही करण्याची, तिची सेवा करण्याची, तर तर आपण करायलाच पाहिजे. तर आता आम्ही सर्व घरदारं स्वच्छ करतोय आणि तर आपल्याला नवरात्रीत अंबाबाईचा उत्सव नऊ दिवस करायचाच आहे. आणि <clears throat> जे कोणी जल जलप्रलयात गेलंय त्यांनाही आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि ज्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत त्यांच्यासाठीही मी हळहळ व्यक्त करते. कारण आता हातात काही गोष्टी नसतात, तर निसर्गापुढं माणसाचं काही चालत नाही, माणूस हतबल आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आता सर्व आवरलंय, तर आता व्हिडिओचं इथेच एंड करते. सर्व भरसर केली आणि आता डब्बे ना उन्हात ठेवलेत, कारण मस्त असं ऊन पडलंय. जवळजवळ आठ दिवस झाले अजिबात सूर्यसुद्धा दिसला नव्हता आभाळात आणि खूप असं पावसाचं वातावरण, खूप असं भीतीदायक वातावरण होतं. आणि आमच्याही भागामध्ये भरपूर असे पूर आलेत. करंजी पाथर्डी तालुक्यात काही काही गावं असे वाहून गेलेत, प्रत बऱ्याच लोकांचे घरं घरं वाहून गेलेत, संसार वाहून गेलेत, माणसं वाहून गेलेत. खूप वाईट वाटतं. तर भगवंताने आपल्याला जगण्याची संधी दिली, तर चला आपण त्यांच्या सेवेसाठी करूया. आता नवरात्र उत्सवात अंबाबाईचा उत्सव असतो, नऊ दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची आपण सेवा करत असतो. तर आताच सगळ्या माझ्या मैत्रिणींना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला व्हिडिओचं इथेच एंड करते. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.